Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
अर्बन को.सोसायटीच्या 13,000 खातेदाराचे भविष्य धोक्यात. सविस्तर वृत्त असे की नेर येथे अष्टविनायक बँकेचे मुख्य कार्यालय आहे आणि नेर, मोझर, माणिकवाडा, बोरी, अरब, लोही येथे शाखा असून 13,000च्या वर खातेदार आहेत. 6 महिन्यापासून बँकेने सगळे व्यवहार बंद केले आहेत. त्यामुळे खातेदार, ठेवीदार आर्थिक संकटात सापडले आहेत. नेर, लालखेड, दारव्हा पोलीस ठाण्यात खातेदारांनी बँक व्यवस्थापन आणि संचालक मंडळी, सहकार विभागाकडे विरुद्ध तक्रार देऊनही अद्याप ठेवीदारांना चकरा माराव्या लागत आहेत. बँकेचे ऑडिट सुरू असून 2005 पासून संपूर्ण व्यवहार तपासले जात आहे. पण अजूनपर्यंत ठेवीदार व खातेदार यांना काय चाललेले आहे हे कळत नाही. आयुष्याची पंजी पायी पायी पैसा जमा करून अष्टविनायक अर्बन को.सोसायटी जमा करण्यात आली, पण बँकेने गेल्या 6 महिन्यापासून व्यवहार बंद असल्यामुळे खातेदारांनी आपली आयुष्याची पूजा कोणीतरी लुटली हाच प्रश्न निर्माण झाला आहे. याचमुळे आज नेर पोलीस स्टेशन येथे खातेदारांनी सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रजनीकांत चिलीमुल्ला साहेब, नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री अनिल बेहरानी साहेब व API Shri Waghmare यांच्यासोबत हितगुज करून सर्व संचालक मंडळीवर कार्यवाही करावी आणि जनतेला न्याय द्यावा असे निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी उपजिल्हा प्रतिनिधी देवीचंद राठोड, नेर.
कविता विजय पारधी. माझं अष्टविनायकमध्ये खातं आहे. त्या खात्यामध्ये माझे 7 ते 8 लाख रुपये आहे. माझे व माझ्या पतीचे दोघांचे पण खाते आहे त्याच्यामध्ये. आमचा सगळा व्यवहार त्या बँकेत आहे. आज जवळपास 6 महिने झाले बँक बंद आहे. प्रत्येक संचालकाची आम्ही भेट घेतली, पण एकही रुपया आम्हाला मिळाला नाही. आता माझ्या मुलाची इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन करायची आहे. आम्ही संचालकांच्या घरी जाऊन भेट घेऊन थकून गेलो, पण एकही रुपया मिळाला नाही. आता आमचं असे आव्हान आहे की आम्हाला लवकरात लवकर आमचे पैसे मिळावे, सगळ्यांचेच, माझेच नाही तर सगळ्यांचे पैसे मिळावे बा, म्हणून आम्ही आज इथं आलो आहे तक्रार करण्यासाठी.
रुपये आहे. माझे 5.5 ते 6 लाख रुपये आहे आणि माझ्या मुलीचे दोन ऑपरेशन झाले आहे, ते पैसे बी मला मिळाले नाही, त्याच्यासाठी बी नाही मिळाले आणि बाहेरून मी उसने करून आणून दिलेले आहे. माझी अशी इच्छा आहे का याच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि 420ची कलम लावावी याच्यावर, याची मालमत्ता जमा करावी आणि ते पैसे आम्हाला मिळावे, हेच माझी विनंती आहे. धन्यवाद.
माझा मुलगा लग्नाला आलेला आहे. माझा माणूस दिवसभर पिऊन राहते, सांगा मी काय करणार? माझे बी पैसे देण्यात यावे लवकरात लवकर.
सतीशराव राणेकर. माझं अष्टविनायकमध्ये खातं आहे आणि माझे 1 लाख रुपये आहे त्याच्यामध्ये आणि मला ते पैसे मिळावे, काऊन का मला पैशाची गरज आहे. आणि माझे म्हणजे मजुरीच्या भरोश्यावर सगळं काम आहे. आमच्या घरी ना शेती, मजुरीच्या भरोश्यावर आमचं काम आहे. तर आम्हाला आमचे पैसे मिळून द्यावे. आम्ही तिथं जाऊ जाऊ थकलो, पण बँक बंद आहे. आम्ही पैसे आता आमचे कुणाला मागायचे?
नाव मंगेश सुभाष गुल्हाने, नेर येथील शाखा अष्टविनायक कोऑपरेटिव्ह बँक. इथं माझी रक्कम म्हणून समजा पैसे अटकलेले आहे आणि संचालक लोक जे नेरमधले आहे ते याच्यावर काहीच दखल घेत नाही आहे. त्यांच्याकडे गेल्यावर ते उडवाउडवीचे उत्तर देतात आणि आमचे पैसे आम्ही कोणाला मागायचे हा प्रश्न आमचा निर्माण झाला. याच्यासोबत आमचे जे 50-100 लोक आले आम्ही नेर पोलीस स्टेशन येथे. आता हे काय विषय कसा करायचा हे काही समजत नाही आहे आणि पैशाची अडचण खूप भासत असल्यामुळे तर आम्ही आता कुठे जायचं, कोणाच्या पायरीवर जायचं, हा गंभीर समजा विषय झालेला आहे. बोल.